मी अश्विनी. मी आज तुम्हाला माझ्या नवऱ्याची गोष्ट सांगणार आहे. माझा नवरा हा जरा माझ्यापेक्षा वयाने मोठा होता. ही गोष्ट 7 वर्षापूर्वीची. मी माझ्या नवऱ्यासोबत एका भाड्याच्या घरात राहत होते. त्या ठिकाणी 5000 रुपये भाडं होतं. आम्हाला मूलबाळ नव्हतं. माझा नवरा रात्रंदिवस काम काबाड कष्ट करायचा. तो रिक्षा चालवायचा आणि भरपूर पैसे घेऊन यायचा. काही दिवस गेल्यानंतर माझा नवरा थोडासा विचित्र वागू लागला होता. त्याचं घरामध्ये जास्त लक्ष नसायचं. तो वेळेवरती येत नसायचा. घरामध्ये लागणाऱ्या काही गोष्टींकडे लक्ष देत नसायचा. एक वेळ यायचं आणि घाई गडबडीमध्ये जेवण करायचं, असा त्याचा नित्यक्रम चालू होता आणि निघूनही जायचा. त्याच्या अशा विचित्र वागण्यामुळे मला शंका येऊ लागली होती. म्हणून मी त्याला एके दिवशी झोपताना विचारण्याचा प्रयत्न केला, परंतु तो काही बोलायला तयारच नव्हता. तो मला फक्त म्हणायचा, तुला काय करायचंय, तू काय कमी आहे का मला सांग. मी बाहेर काम करतोय, मला खूप टेन्शन असतं आणि मला त्रास देऊ नको. मी त्याला कोणता त्रास देत नव्हते. मला हे समजत नव्हतं. मी प्रेमाने विचारलं, तुम्हाला कोणतं टेन्शन आहे हो, मला सांगा बरं. तेवढ्यात माझा नवरा म्हणाला, मला काही टेन्शन नाही, तू झोप बरं. आणि मी जागेवरती आहे त्या ठिकाणी झोपले. त्यांनी मी झोपत असताना मागून जवळ आला आणि त्यांनी मला घट्ट मिठी मारली आणि माझ्या अंगावरती हात फिरू लागला. मी माझ्या नवऱ्याच्या मिठीत जाऊन बसले आणि नंतर पुन्हा रात्रभर आम्ही दोघेजण एक सुख घेत होतो. बऱ्याच दिवसानंतर नवरा माझ्यासोबत झोपला होता आणि त्या दिवसाचं पूर्ण सुख आम्ही घेतलं होतं. पूर्ण कसं आम्ही काढलं होतं आजही पूर्ण दुखत आहे. माझं अंग खूप दुखत होतं आणि सकाळी मी लवकर उठलेच नाही. तो लवकर उठून कामावरती निघून गेला. आता पुन्हा मला त्याच्याबद्दल खात्री झाली होती की तो कामाच्या टेन्शनमध्ये होता आणि मी पुन्हा नॉर्मल होऊन घरात सर्व काम करू लागले. मी माझ्या नवऱ्याला कोणतेच टेन्शन द्यायचं नाही असं ठरवलं होतं आणि मी सर्वच घरातली साहित्य घेऊन यायला लागले. सर्व मटेरियल मी स्वतःच पाहत होते. आणि एके दिवशी माझा नवरा म्हणाला, मी आज रात्री नाही, माझ्या मित्रासोबत मी बाहेर चाललो आहे. मी म्हणाले, ठीक आहे, परंतु मी एकटीच आहे घरी, तुम्हाला काळजी वाटत नाही का? तेवढ्यात तो म्हणाला, घाबरू नकोस, काही जर वाटलं तर मला लगेचच फोन कर, मी सकाळी लवकरच येईन. असं म्हणून तो निघून गेला. नंतर त्याने मला फोन केलाच नाही आणि मी रात्री घरी एकटीच होते. झोपताना मला खूप भीती वाटू लागली होती. म्हणून मी शेजारी राहणाऱ्या सुमनला म्हणाले, अगं माझ्यासोबत झोपायला ये, माझा नवरा आज घरी नाही आहे.
आणि मला खूप भीती वाटत होती. तेवढ्यात सुमन म्हणाली, अगं माझा नवरा खूप दारू पिऊन येईल, त्याला आवरणं मला शक्य नाही, त्यामुळे मला येता येणार नाही. एक काम कर, मी सागरला पाठवते. असं म्हणून तिने तिच्या मुलाला पाठवून दिलं. तिचा मुलगा हा 16 वर्षाचा होता आणि तो नुकताच 10वीला गेला होता. त्याचे पुस्तके वगैरे घेऊन आला आणि म्हणाला, काकू तुम्ही झोपा, मी आहे. असं म्हणून तो अभ्यास करू लागला. मी म्हणाले, तुला झोप आल्यानंतर तूही झोप, मी थोडंसं झोपते. दिवसभर काम केल्यामुळे मला खूपच कंटाळा आला होता. मी झोपले आणि झोपेमध्येच नंतर मी माझ्या अंगावरती कोणताच तरी हाताचा स्पर्श फिरवतोय असा मला भास झाला. मी डोळे उघडून पाहिले तर सागर हा अभ्यास करत होता. मला वाटले मला स्वप्नच पडले आहे, त्यामुळे मी पुन्हा झोपले आणि त्याच्यानंतर मला एक स्वप्न पडले. त्याच्या स्वप्नामध्ये सागर हा पुस्तकाच्या बाजूला ठेवून माझ्याजवळ आला आणि त्याने माझ्या अंगावरती हात फिरवायला चालू केलं. त्याने हळूहळू माझा ब्लाऊजचे बटणही खोलले आणि नंतर तो माझं पूर्ण अंग दाबू लागला. माझ्या तोंडातून वेगवेगळे आवाज येऊ लागले होते. त्यानंतर त्याने त्याचा हात खाली लावून जोरात चोळू लागला. मीही माझा हात त्याच्या पॅन्टमध्ये घातला आणि त्याने लगेचच पॅन्ट काढली आणि नंतर पुन्हा मला त्याने सागरने माझे पाय वरती केले आणि साडी वरती ढकलून दिली आणि पुन्हा तो जोरजोराने मला दणके देऊ लागला. मला समजतच नव्हतं, मी एवढी मोठी असून 16 वर्षाचा सागर हा मला जोरजोराने मारू लागला होता आणि मला पालटं करून त्याने मला मागून जोरजोरात दणके दिले. हे सर्व झाल्यानंतर माझ्या अंगावरती तशीच त्याने साडी फेकून दिली. मी उठले, पाहते तर सागर हा झोपला होता. मला वाटले पुन्हा माझ्यासोबत स्वप्न पडले आहे, परंतु या वेळेला माझं अंग खूप खूप दुखत होतं, म्हणून मी पुन्हा अंगावरती विस्कटलेली साडी नीट घेतली आणि झोपी गेले. सकाळी उठताना मला खूप त्रास झाला. मी लवकर उठून बाथरूममध्ये गेले. पाहते तर माझं पूर्ण अंग हे लाल लाल झालं होतं. मला काही समजत नव्हतं की मला काहीतरी होते. मला काहीतरी शंका येऊ लागली होती. नंतर मी सागरला बोलावून घेतलं आणि त्याला हे विचारलं, सागर रात्री कोणी आलं होतं का? सागर म्हणाला, कोणी नाही. का हो? अरे मला तू रात्रभर केलंस? मी विचारल्यानंतर सागर म्हणाला, काही नाही, मी थोडा वेळ अभ्यास केला आणि नंतर झोपी गेलो. त्यानंतर मला माहिती नाही काय झालं ते. मला काय करावे हेच कळेना. त्यानंतर मी म्हणाले, जा तू. आणि मी माझ्या नवऱ्याला फोन केला. माझा नवरा हा कोणाला तरी बोलत होता. काही वेळाने कळेना माझ्यासोबत नेमकं काय चालू आहे. आणि त्यानंतर त्याने फोन मला केला आणि म्हणाला, बोल, मी घरी येतोय. असं म्हणून त्याने फोन ठेवला. तासाभराने माझा नवरा घरी आला. मी त्याला विचारले, तुम्ही कुठे गेला होतात? अहो मित्रांसोबत, तेवढा तो म्हणाला.
एका ठिकाणी पार्टी होती म्हणून गेलो होतो. आणि मी म्हणाले, ठीक आहे, असू द्या. मी जेवण वगैरे नवऱ्याला वाढले आणि तो जेवण करून पुन्हा कामावरती रिक्षा घेऊन निघून गेला. मला कुठेतरी माझ्या नवऱ्यावरतीही संशय येत होता. माझा नवरा त्या दिवशी रात्रभर घराच्या बाहेर होता. आता त्यानंतर सागरवरतीही थोडासा डाऊट येत होता, कारण जर मला स्वप्नांमध्ये घडलेले हे स्वप्न असेल तर माझं अंग आणि पूर्ण शरीर हे सर्व दुखण्याची काय गरज होती. म्हणूनच मला तर सागरवरतीही संशय येऊ लागला होता. परंतु सागर काही सांगायला तयारच नव्हता आणि म्हणूनच मी एक प्लॅन केला. मी पुन्हा माझ्या नवऱ्याला सांगितलं, आता तुमची पार्टी केव्हा आहे? तेवढ्यात माझा नवरा म्हणाला, असेल ना, असेल कधी ना ते तुला मी सांगेल नक्की. मग मी फक्त वाटच पाहत होते की माझा नवरा रात्रभर कधी बाहेर जातोय आणि मी पुन्हा सागरला झोपायला कधी बोलवते. आता या वेळेला मी पूर्ण प्लॅनिंगच केला होता. आता मला वाटले तसेच माझे झाले. एके दिवशी माझा नवरा म्हणाला, अगं मला एका ठिकाणी भाडं आलं आहे, आता भाडं लागले तर मला जावे लागेल, पहाट होईल, तर तू जेवण करून झोपी जा. आणि मला जे हवं तेच झालं. पुन्हा मी शेजारच्या सुमनला म्हणाले, अगं झोपायला येतेस का? तेवढ्यात ती म्हणाली, अगं तुला तर माहीतच आहे ना, एक काम कर, मी सागरला पाठवू का? तेवढ्यात मी म्हणाले, बरं पाठव सागरला. म्हणता सागर पुस्तक घेऊन तयारच होता. तो लगेच म्हणाला, आलोच. आणि तो पुस्तक वगैरे घेऊन अभ्यासाचे सर्व साहित्य घेऊन आला. तेवढ्यात तो मला म्हणाला, तुम्ही झोपा, मी अभ्यास करतो. असं म्हटल्यानंतर मी म्हणाले, बरं ठीक आहे, एक काम कर, तुला पाणी वगैरे हवे आहे का? सागर म्हणाला, नको, मी जेवण करून आलोय आणि मी उठून घेईन. आणि म्हणा मी आलेच. असा म्हणून मी बाथरूममध्ये गेले आणि बाथरूममधून बाहेर आले आणि गुपचूप माझा मोबाईलची व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू करून ठेवली. मी टीव्हीच्या वरती ठेवलेला. सागरला माहीतच नव्हता मी काय केलंय नेमकं आणि जागेवरती झोपले. मी झोपण्याचं नाटक केलं होतं, मी जागीच होते. मला वाटलं तेच झालं. सागर हा हळू उठला आणि नंतर माझ्याजवळ आला आणि पुन्हा त्याने माझ्या ब्लाऊजचं बटन उघडलं आणि त्यानंतर जागे जोरजोराने झोळू लागला, माझ्या ओठांना चावू लागला आणि नंतर त्याने माझे पाय वरती केले आणि तो पुन्हा माझ्यासोबत शारीरिक सुख घेऊ लागला. पाय वरती केले, त्यानंतर पुन्हा साडी वर करून तो जोरजोराने मला मारू लागला होता. मला सर्व काही समजत होतं. आता मी पूर्ण जागी होते, परंतु मी काहीच बोलले नाही आणि तेवढ्यात मी डोळे उघडले. सागर नेहमीप्रमाणे मला पाहिलं आणि त्याला काही करावे काहीच कळेना. तो गुपचूप उठला, त्याने पॅन्ट वरती घेतली आणि ही गुपचूप जाऊन पुस्तक घेऊन बसला. साडी मी खाली घेतली आणि जवळजवळ बसलो आणि त्याला म्हणाले, हे काय करत होतास रे? तेवढ्यात तो म्हणाला, काही नाही. सागर घरातून बाहेर जाऊ लागला. मी त्याला तिथे ओढले आणि म्हणाले, तू काय करायचं आहे मला सांग. असं म्हणून मी त्याची पॅन्ट धरली आणि त्याची पॅन्ट काढली. मी पाहिलं सागरला माझ्यासोबत शारीरिक सुख घ्यायचं होतं हे त्याच्या अंगावरूनच मला दिसत होतं आणि तो खूप घाबरला होता. त्याला आता लाज वाटू लागली होती. त्याला काय करावं हेच कळत नव्हतं. मी त्याला म्हणाले, तू माझ्याजवळ येऊन माझी साडी वरती करून तू करत तरी काय होतास? हेच तुला शिकवलं आहे का? तुला अभ्यास करायचा होता ना? तेवढ्यात तो म्हणाला, काही नाही. मी असं करून त्याला काहीच बोलता येत नव्हतं. तो खूपच घाबरला होता. म्हणून मी त्याला म्हणाले, बरं झोप. असं म्हणून मी त्याला झोपवले. सकाळी उठून पाहिलं तर सागर लवकरच उठून घरी निघून गेला होता. मीही उठले. टीव्हीवरचा मोबाईल घेतला आणि मोबाईलमध्ये पाहिलं. मोबाईलमध्ये सर्व काही रेकॉर्डिंग झालं होतं. आणि हीच गोष्ट मी सुमनला घरी बोलावून दाखवली आणि तिला हे सर्व व्हिडिओ मी दाखवले. आता सागरला त्याच्या घरच्यांनी, सुमनने खूप मारलं आणि त्यानंतर सागर माझ्याकडे झोपायला जरी आला तरी त्याने माझ्यासोबत असं काही केलं नाही. त्याचीही चांगलीच अद्दल घडली. तो जास्त मोठा नव्हता, त्यामुळे मी फक्त त्याच्या आईला या सर्व सर्व गोष्टी सांगितल्या. मी जास्त बोभाटा केला नाही. त्याच्या आईने सुद्धा त्याला खूप मारलं. ही गोष्ट मी माझ्या नवऱ्याला सांगितली असती तर खूप भांडण झालं असतं. परंतु मी हे नवऱ्याला सांगितलंच नाही, कारण माझ्या नवराची संशय येत होता. म्हणून एके दिवशी जरा आंघोळ करत असताना मी त्याचा मोबाईल घेतला आणि मोबाईलमध्ये पाहिलं तर त्याच्या मोबाईलमध्ये एका मुलीसोबत त्याचे फोटो असे फिरायला गेले होते हॉटेलमध्ये. हे पाहून मला धक्काच बसला. मी त्याला विचारणार तेवढ्यात तो बाहेर आला आणि म्हणाला, अगं माझा मोबाईलमध्ये काय करतेस, इकडे दे. मला मोबाईलमध्ये पाहण्यास त्याने अडवलं आणि चटकन मोबाईल घेतला. तो कामावरती निघून जाण्यासाठी खूप घाई गडबडीत होता. त्यानंतर त्याने कामावरती निघून गेला. मला खूपच राग येत होता. माझा नवरा हा चक्क मला फसवत होता. तो बाहेर रात्रंदिवस काम न करता एका मुलीसोबत त्याचं लफडं होतं. तो तिला घेऊन फिरत असायचा. आणि असं झाल्यानंतर एके दिवशी मला म्हणाला, अगं मला मित्रांसोबत फिरायला जायचं आहे, 4 दिवस लागतील, आम्ही बाहेर खूप लांब चाललो आहे. मी म्हणाले ठीक आहे. आणि मी रागातच होते. मी माझ्या नवऱ्याला घटस्फोट देऊ का असा विचार करतच होते आणि असा घटस्फोट देऊन मी माझ्या आईवडिलांकडे जाण्याचा विचार करत होते.
माझा विचार खूप बदलले होते. परंतु मी नंतर विचार केला, घटस्फोट दिल्यानंतर तर मी आईवडिलांसोबत किती दिवस राहणार? तरी मला किती दिवस सांभाळतील? शेवटी मी एकटी एकटीच राहणार. त्यामुळे मी माझ्या नवऱ्याबद्दल असा विचार करणं सोडून दिलं. परंतु 4 दिवसांनी माझा नवरा वापस आला नाही आणि नंतर मला समजलं की तो ज्या ठिकाणी फिरायला गेला आहे त्या ठिकाणी त्याला पोलिसांनी अटक केली आहे. नंतर ही गोष्ट मला पेपरमध्ये समजली. पेपर वाचल्यानंतर मला कळालं की त्या मुलीला माझ्या नवऱ्याने फिरायला नेऊन तिकडेच एका कड्यावरून ढकलून दिलं आहे. आता हा नवीन काय प्रकार आणि ती मुलगी मेली असं त्या पेपरमध्ये लिहिलं होतं आणि त्याच्याबद्दल माझ्या नवऱ्याला अटक केली होती. आता तो सुटू शकत नव्हता. त्याला खूप मोठी शिक्षा झाली होती. माझ्या नवऱ्याने मलाही फसवलं होतं आणि एक निष्पाप मुलीचा बळी घेतला होता. आणि तो जेव्हापासून त्या मुलीसोबत लफडं करत होता तेव्हापासून त्याचं वागणं आणि बोलणं खूपच फरक पडला होता. हे मी माझा अनुभव आहे. तो थोडासा वेगळा वागत होता. थोडासा त्याच्या डोक्यावरती परिणाम झाल्यासारखा, मानसिक रोगी असल्यासारखा वागत होता आणि हेच मला खूप खूपच संशयित वाटत होतं. मला खूप दुःखही वाटू लागलं. मी माझ्या नवऱ्याला घटस्फोट तर देणारच होते, परंतु त्यांनी एका मुलीचाही जीव घेतला होता. हे ऐकून तर मला खूपच राग येऊ लागला होता. त्यामुळे मी त्याला पाहायला गेली नाही. तो कोठे आहे, तो काय करत आहे, त्याचं काय चाललं आहे, मला काहीच घेणं देणं नाही असं म्हणून मी थेट माझ्या आईवडिलांकडे निघून आले. आता मी माझ्या आईवडिलांपाशी राहते आणि मी स्वतःचा एका खानावळीचा व्यवसाय चालू केला आहे. आता मी स्वतःच्या पायावरती खंबीर उभी आहे. मी आईवडिलांच्या घरातून खानावळ चालू केली आहे. त्यांनाही 2 रुपयाचा हातभार लावत आहे आणि इथून पुढे माझं आयुष्य मीच अशाच पद्धतीने घालवणार आहे याचा मीही निर्णय घेतला देखील आहे. आणि आता माझ्या नवऱ्याने जे काही केलेले कृत्य मी तुम्हाला सांगितलं आहे. तो कशा पद्धतीचा होता, तो किती माझ्यावरती प्रेम करत होता, त्याने माझा किती विश्वासघात केला आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला समजल्याच असतील. तुमच्यासारख्या कित्येक अशा महिलांना फसवलेले माणसं असतील. माझ्यासारख्या अशा कित्येक मुली अशा गोष्टींना बळी पडल्या असतील. त्यांनी या माझ्या कथेमधून, या गोष्टीतून एकच बोध घ्यावा, कोणत्याही गोष्टीला मर्यादेपेक्षा जास्त स्थान देऊ नये. प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा ठरलेली आहे. त्या मर्यादेपेक्षा त्या गोष्टीला स्थान देऊ नये आणि कोणत्याही गोष्टी खूप जास्त वाहक काम करू नये, कारण अशा गोष्टींचा शेवटी खूप वाईट परिणाम होतो.
त्यामुळे मला असं वाटतं, तुमचा नवरा असा काही गोष्टी करत असेल तर किंवा त्याच्यावरती तुम्हाला संशय जरी येत असेल तर तुम्ही ह्या गोष्टी समोरासमोर घेऊन बोलला पाहिजेत, समोरासमोर घेऊन मांडल्या पाहिजेत आणि पुढे काही अनर्थ घडण्या अगोदरच अशा गोष्टी एक क्लिअर करणं आवश्यक आहे. जर तुमचा तरच तुमचा संसार आणि सर्व गोष्टी जागेवरती राहतील. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर नक्कीच क्रियांश रिअल स्टोरी या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. धन्यवाद. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन कथेसोबत. नमस्कार.